मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी वाडी वस्तीमध्ये farmhouseसाठी konkanighar बांधण्यासाठी अत्यंत सुंदर अशी शेतजमीन पाहणार आहोत. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला सहजरित्या मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात भर वाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी सुंदर असा एक प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचा आपला हा प्लॉट पूर्ण 2.5 एकरचा असून वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध झाला आहे. भात शेती मिक्स असलेला प्लॉट आणि बहुतांश हा सपाट असणारा प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, कोकणी farmhouse किंवा konkanighar बांधण्यासाठी भरवाडी वस्तीमध्ये तुम्ही प्लॉट शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला काही काजू तर काही हापूची किरकोळ झाडं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच डांबरचा टच या ठिकाणी प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून बस स्टॉप ही जवळ आहे, त्यामुळे तुम्ही STचा वापर येण्या जाण्यासाठी या ठिकाणी करू शकता. तसेच या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजू, फणस, कोकम इत्यादी प्रकारची फळझाडे, कोकणी फळझाडे लावून या ठिकाणी सुंदरशी बाग फुलवू शकता. आजची आपली शेतजमीन पूर्ण मातीची या ठिकाणी लाल मातीची तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही अंतर्गत पिकंही आपल्या प्लॉटमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी 12ही महिने सहजरित्या राहू शकता असा प्लॉट आहे. बाजूला तुम्ही पाहिलात तर भरपूर या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. समोर पाहता या ठिकाणी आजूबाजूला पूर्ण वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच विहीर बोरवेलसाठी तुम्हाला पाणी हमखास हे 30-40 फुटावर या ठिकाणी 12ही महिने तुम्हाला पुरेल एवढं पाणी लागेल असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे भरवाडी वस्तीमध्ये आणि आजच्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी संगमेश्वर बाजारपेठ ही जवळपास मिळणार आहे. तशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी तुम्हाला काही किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कनेक्टिव्हिटी ही सुंदर ह्या प्लॉटला या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्तीमध्ये farmhouseसाठी अतिशय सुंदर अशी ही जमीन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
आजची आपली ही पूर्ण प्रॉपर्टी या ठिकाणी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची शेतजमीन असणारी ही प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी ही शेतजमीन खरेदी करण्यासाठी येणार नाही. असा प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर तुम्हाला सध्याला या ठिकाणी भरपूर असं वाहतं पाणी पाहायला मिळेल. या साईडला समोर प्लॉटच्या या ठिकाणी ओढा आहे. ओढ्याला भरपूर या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. तुम्ही पाहिला तर इथे समोर बघा, या ठिकाणी तुम्हाला पाणी नक्कीच दिसेल. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे. त्याच्यामुळे लाईट, पाणी, रस्ता या मूलभूत गरजा या ठिकाणी तुमच्या पूर्ण होणार आहे. असा हा प्लॉट आहे. बरं, वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मजूर ह्या प्लॉटमध्ये मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला हा प्लॉट डेव्हलप करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. असा प्लॉट तुम्हाला मिळतोय. बहुतांश हा प्लॉट सपाट तुम्हाला मिळणार आहे. JCBने आपला हा प्लॉट तुम्हाला स्वच्छ करावा लागेल. इतर लेवलिंग खर्च हा कमी आहे. प्लॉटमध्ये तुम्हाला रस्ता, लाईट, पाणी ह्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. सुंदर असा प्लॉट आहे. नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडणार आहे. मित्रांनो, हा शेतजमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी व्हिजिट बुकिंग करा. हा प्लॉट पाहून घ्या, आवडल्यास याचे पेपर व्हेरीफाय करा आणि नक्कीच हा परचेस करा. अतिशय सुंदर असा प्लॉट सुंदर लोकेशनला तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट मुख्य डांबरी रस्ता टच, तसेच मित्रांनो बहुतांश भागाला म्हणजे तिन्ही बाजूला या ठिकाणी तुम्हाला गावठी गडघा हा प्लॉटला मिळणार आहे, म्हणजे कुंपण मिळणार आहे. काही सागवानाची झाडं ही प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि वस्तीमधला प्लॉट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्लॉट नक्कीच आवडेल. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकाने सर्व प्लॉटची म्हणजेच 2.5 एकर या पूर्ण प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी 27 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडल्यास त्याला भेट द्या. तसेच आपल्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्याकडून पाहता येतील आणि आवडल्यास तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.